कर्मवीर भाऊराव पाटील जयंती कोऱ्हाळे बुद्रुक येथे मोठ्या उत्साहात साजरी. कोऱ्हाळे बुद्रुक, तालुका बारामती येथे आज कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त कोऱ्हाळे बुद्रुक गावामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. संपूर्ण गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. कर्मवीरांचा जय जयकार करण्यात आला. श्री सिद्धेश्वर हायस्कूल कोऱ्हाळे बुद्रुक येथे कर्मवीरांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. पूजन सोहळा अत्यंत भक्तिभावाने पार पडला. या कार्यक्रमाला गावचे सरपंच श्री हनुमंत जगदाळे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सतीश मामा खोमणे, पंचायत समितीचे माजी सभापती प्रदीप बापू धापटे, कोऱ्हाळे बुद्रुकचे उपसरपंच राजेंद्र पवार, गावचे युवा उद्योजक संजय निकम साहेब आणि प्रमोद पानसरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच डीएसपी न्यूज लाईव्ह चॅनलचे बारामती ग्रामीण प्रतिनिधी अशफाक शेख यांनीही या सोहळ्याला हजेरी लावली. मान्यवरांच्या उपस्थितीमुळे सोहळ्याला विशेष ऐतिहासिक स्वरूप लाभले. यावेळी कर्मवीरांच्या महान कार्याचे स्मरण करून त्यांचे विचार समाजामध्ये रुजवण्याचे आवाहन करण्यात आले. गावातील नागरिक, महिला, तरुण आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभाग घेतल्याने कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. डीएसपी न्यूज लाईव्ह, पुणे जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी सुधीर यादव.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डीएसपी न्यूज लाईव्ह. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.